दूधना नदीच्या काठावर हातपाय धुत असताना तोल जाऊन पडल्याने मानवत तालुक्यातील राजुरा येथील तुकाराम बालासाहेब निलवर्ण या तरुणाचा मृत्यू झाला आहे. सदर तरुणाचा मृतदेह परभणी तालुक्यातील झरी येथील दुधना नदीपात्रात रविवारी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी आढळून आला. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की मानवत तालुक्यातील राजुरा येथील फिर्यादी बालासाहेब रामभाऊ निलवर्ण याचा मुलगा तुकाराम निलवर्ण हा राजुरा येथील दुधना नदीवर शुक्रवारी तीन ऑक्टोबर रोजी गेला होता. मात्र हातपाय धुत असताना तोल जाऊन तो नदीपात्राच्या प्रवाहात वाहून गेला. दोन दिवसानंतर रविवारी पाच ऑक्टोबर रोजी त्याचा मृतदेह परभणी तालुक्यातील झरी येथील दुधना नदीच्या पात्रात जुन्या व नवीन पुलामध्ये काट्याला अडकून मृतदेह आढळून आला. ही घटना ही घटनेची माहिती दैनिक एकमतचे प्रतिनिधी डी के इनामदार यांनी परभणी ग्रामीण पोलिसांना दिली. त्यानंतर माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू, बीट जमादार शंकर हाके, इतर कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. झरी येथील मृतदेह काढण्यासाठी भुई समाजाच्या युवकांच्या मदतीने नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेहाला दुर्गंधी सुटली होती. शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणले होते. पुढील तपास बीट जमादार शंकर हाके करीत आहेत. परभणीहून डी के इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.